खोनी क्राऊन तळोजा येथील रहिवाशांचा संतापाचा कडेलोट झाला आहे. सोसायटी स्थापन होऊन तब्बल 2 वर्ष उलटली. ताबा सोसायटीकडे असूनही बिल्डरकडून मेंटेनन्सच्या नावाखाली पैसे उकळले जात असल्याचा गंभीर आरोप रहिवाशांकडून करण्यात आलाय. दरमहा दोन ठिकाणांहून पैसे उकळले जात असल्याने आमच्या कष्टाच्या कमाईची लूट सुरू असल्याचा आरोप करत तब्बल 2500 रहिवाशी रविवारी रस्त्यावर उतरले. भरुनात निघालेल्या मूक मोर्चातून रहिवाशांनी बिल्डरच्या कार्यालयावर मोर्चा नेला. या मोर्चात महिलांचा सहभाग लक्षणीय होता. मोर्चादरम्यान पोलीस आणि बिल्डरच्या बाउन्सर्सने आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र रहिवाशांच्या निर्धारासमोर त्यांनाही माघार घ्यावी लागली. रहिवाशांनी बिल्डरला दिलेल्या निवेदनात स्पष्ट इशारा दिलाय, 15 दिवसात तोडगा काढा, अन्यथा उपोषणाचे हत्यार आम्हाला उपसावे लागेल. हकनाक आकारले जाणारे शुल्क बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम भोगावे लागतील, असा इशाराही यावेळी देण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते महेश ठोंबरे आणि सोसायटी प्रतिनिधींनी सांगितलंय की बिल्डरकडून अन्यायकारक वसुली सुरू असून हा सरळ अन्याय आहे. आम्ही महारेराकडे दाद मागणार आहोत, असे ठोंबरे म्हणाले. क्राऊन आर्किड सोसायटी ही राज्यातील सर्वात मोठ्या सोसायट्यांपैकी एक असून सुमारे 2500 घरांचा हा प्रकल्प आहे. दोन ठिकाणांहून मेंटेनन्सच्या वसुलीकडे रहिवाशांवर दुहेरी आर्थिक बोजा पडला आहे. कर्जाचे हप्ते, वाढती महागाई आणि आता जबर वसुली या सगळ्यांनी मिळून रहिवाशांचा संयम अखेर सुटला आहे. The police news bureau, Mumbai.